साहेब, काय सांगाल, तेविसावा वर्धापन दिन साईकृपाचा या ठिकाणी संपन्न होतोय. अं, मोठे कार्यक्रम आहेत, भजनाचे कार्यक्रम ठेवलेले आहेत, तुम्ही भेट दिली, काय भावना आहे?
आज आपल्या जुन्नर तालुक्यातील एक अग्रगण्य असणारी पतसंस्था श्री साई कृपा नागरी सहकारी पतसंस्थेचा तेविसावा वर्धापन दिन आज संपन्न या ठिकाणी होत आहे. तेवीस वर्षामध्ये संस्थेने नेत्रदीपक अशी प्रगती केलेली आहे. विविध क्षेत्रामधले अनेक पुरस्कार संस्थेला मिळालेले आहेत. संस्थेचे सन्माननीय चेअरमन वसंतराव जगताप साहेब, व्हाईस चेअरमन सदाशिव बुरचटे आणि मानद सचिव सावकार शेठ पिंगट आणि त्यांचे सर्व सहकारी अतिशय उत्तम पद्धतीने ही पतसंस्था या ठिकाणी चालवतात. जवळपास बावन्न कोटीच्या ठेवींचा टप्पा या पतसंस्थेने पूर्ण केलेला आहे. पुणे जिल्हा आणि अहमदनगर जिल्हा असं या संस्थेचं कार्यक्षेत्र आहे आणि सात संस्था शाखांच्या माध्यमातून ही संस्था काम करते आणि पुढच्याही भविष्य कालावधीमध्ये शंभर कोटीकडे जाण्याचा संस्थेचा त्या ठिकाणी ठेवींचा मानस आहे. आणि अजूनही पुणे जिल्ह्यामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये काही नवीन शाखा सुद्धा पुढच्या आर्थिक वर्षामध्ये संस्था सुरू करणार आहे. या निमित्तानं संस्थेच्या ज्या महिला सभासद आहेत त्या महिला सभासदांना एक मकर संक्रांतीच्या निमित्तानं एक विशेष गिफ्ट संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी आज त्यांनी सकाळपासून वाटप केलेलं आहे. ज्या सभा महिला सभासद नाही त्या सुद्धा इथं त्या निमित्तानं आले, त्यांना पण देखील संस्थेने भेटवस्तू मकर संक्रांतीचं वाण त्या ठिकाणी वाटलेलं आहे. आणि एक अतिशय नेहमी मला अभिमान वाटतो या पतसंस्थेचा की ही पतसंस्था नेहमी पतसंस्थेपेक्षा वेगळं काही म्हणजे पतसंस्था म्हणून जे काम करत ते काम करतेच, पण त्यापेक्षा वेगळं समाजासाठी काय काय आपल्याला करू शकतो, समाजासाठी आपण काय देऊ शकतो, हा नेहमी या पतसंस्थेने देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ही सगळी टीम सामूहिकपणे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते. दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, मग इथला वर्धापन दिन असेल, तिथल्या स्थानिक शाखेंचा वर्धापन दिन असेल, दरवर्षी ते त्या वेळेला त्या ठिकाणी साजरा आणि संपन्न करतात. आणि महाराष्ट्रामधले नामवंत सगळे राजकारणातले दिग्गज असणारी मंडळी या ठिकाणी या संस्थेला भेट देऊन गेलेले आहेत. त्याचबरोबर वसंतराव जगताप साहेबांना सुद्धा राज्यस्तरावरचे, जिल्हा स्तरावरचे अनेक पुरस्कार त्या ठिकाणी सहकाराच्या माध्यमातून मिळालेले आहेत. एक उत्कृष्ट सहकारामधला कार्यकर्ता कसा असावा याचं उत्तम उदाहरण वसंतराव जगताप साहेबांनी त्यांच्या टीमच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्यांच्या या कार्याला मी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. मकर संक्रांतीच्या देखील सर्वांना आपल्या मार्फत शुभेच्छा व्यक्त करतो. तिळगुळ घ्या आणि गोड बोला हे केवळ आजच बोलायचं नाही, तर आम्ही नेहमीच आमची सकारात्मकच भूमिका नेहमी राहिलेली आहे. नेहमी आम्ही सकारात्मक आणि नेहमी गोडच बोलत असतो आणि असंच इथून पुढे आपण त्या ठिकाणी सगळ्यांनी त्याच मार्गाचा अवलंब करावा आणि एकमेकाशी गुण्यागोविंदाना ज्या गावामध्ये आपण राहतो त्या ठिकाणी राहावं एवढी अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या मी सर्व ग्रामस्थांना, सर्व सभासदांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.